गेल्या 3 ते 4 दिवसांपूर्वी बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर चिखली तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. नदी नाल्याचे पुराचे पाणी शेतात गेल्याने अक्षरशः शेतीत मोठमोठे नाले पडले आहेत. त्यामुळे पुढील बरीच वर्ष या शेतात कुठलीही उत्पन्न घेता येणार नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. तर अधिकारी यांना शेतामध्ये न्यायचे कसे, पंचनामे कसे करायचे असा सवाल मेहकर तालुक्याच्या मादनी येथील नितीन अग्रवाल या शेतकऱ्याने केला आहे. यांच्या शेतीचं मोठं नुकसान झालं आहे. महसूल आणि कृषी विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या पंचनाम्यांमध्ये मेहकर तालुक्यात 68,586 हेक्टरचे नुकसान झाल्याचे अहवालातून समोर आले आहे. यासाठी 62 कोटी रुपयांचे नुकसान भरपाई लागणार असल्याने तात्काळ शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
तुम्ही आले तर निदान तुम्ही तरी आमचं तिथपर्यंत म्हणणं पोहोचवा. इथं आम्ही पेरायला येऊ शकत नाही, कापणीला येऊ शकत नाही, शेताला रस्ते नाही. साधी ई पीक पाहणी करायची तर याचे त्याचे पाय धरणं पडायला लागले भले माणसा. ई पीक पाहणी करू शकत नाही तर जर तुम्हाला साहेब लोकांना नुकसानीचे पंचनामे करायला यायले तर याला आणाव कुठून आणि त्याने याव कुठून? मुख्यमंत्री साहेबाला, उपमुख्यमंत्री साहेबाला जर शेतकऱ्याच्या बांधावर यायचं तर इथं काय हेलिपॅड बांधाव का आता? येणार कसे आणि काय देणार आणि काय करणार? शेताला रस्ते नाही, मालाले भाव नाही. भाव तर सोडा, 2-4 वर्ष झाले ते सोयाबीन फरकाच्या भावच्या यादीत अजून नाव नाही. आणि काय भाव भेटाव? शेतरस्ते नाही. शेतरस्त्यासाठी दाद मागायला जावं तर तिकडं तारीख पे तारीख चालू आहे, 12 महिने झाले. इकडे यायले म्हणायला जावं तर हे म्हणतात योग्य वेळ. हीच योग्य वेळ आहे. आता आणखी कोणती वेळ आहे योग्य?
कोणती वेळ?
उद्या एखादं आत्महत्येचं पाऊल उचलल्याच्या नंतर भला मोठा चेक घेऊन येसाल. त्याच्यापेक्षा जिवंतपणे आत्ताच काय जो विचार करा, सोक्षे मोक्ष लावा. तुमची हात जोडून विनंती आहे शिंदे साहेब, आपल्या देवाभाऊलाही सांगा, चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनाही सांगा ना अजितदादांनाही सांगा, हीच ती योग्य वेळ आहे.